नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे राधाचं अन्नप्राशन. तर आज राधाला नऊ महिने पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल आम्ही तयारी केलेली आहे. दिवसभर लाईट जात होती, बरेच काही काही गोष्टी होत होत्या, तरी पण म्हटलं चला आज काही करून अन्नप्राशन करायचंच आहे. तर चला, डेकोरेशन वगैरे सगळं रेडी झालेलं आहे. आमच्या घरी आमची लाडाची पाहुणी वगैरे आलेली आहे. तर चलो. तर सारं डेकोरेशन मी स्वतः केलं आहे. तर तिच्या हेअर ॲक्सेसरीज, तिचे सारे सोन्या चांदीचे दागिने आणि हे केळीच्या पानांचं, खरेखुरे केळीचे पानं, हां, केळीच्या पानाचं मागे लावलेलं आणि फळे, त्यावर हे असे स्टिकर्स लावले होते, असे छोटे छोटे स्टिकर्स क्यूट असे. आणि ही चांदीची भांडी ज्यात आपल्याला तिचं आज अन्नप्राशन करायचं आहे. खूप साऱ्या गुलाबाची फुलं, गुलाबाच्या पाकळ्या आणि हे छप्पन्न भोग जे इथं आम्हाला एका मिठाईच्या दुकानामध्ये भेटले. म्हटलं घरी बनवण्यापेक्षा हे असं काहीतरी क्यूटसं आणावं आणि असं ही आमची अशी छोटीशी गोड अशी अन्नप्राशनची सजावट. आम्ही खूप सारं काही करत बसलो नाही. आणि हे सगळं ठेवलेलं काही बेबी खात नाही, फक्त हे डेकोरेशनसाठी होतं. आणि हे डेकोरेशन म्हणजे खूप भारी वाटतं हे सगळं स्वतः करून. आणि आम्ही दोघी अशा रेडी झालेलो आहोत. खरं तर अन्नप्राशनच्या दिवशी बाळाला दुधामध्ये अंघोळ घालतात. तर सकाळीच राधाला खूप सारं दूध, त्याच्यात मध्ये गुलाबाच्या पाकळ्या घालून मॅडमला छानपैकी अंघोळ घातलेली आहे. तर तो मोमेंट फक्त आम्ही पर्पजली शूट आणि केलेला नाहीये. तर अन्नप्राशनच्या दिवशी सगळ्यात आधी बाळाला देवाचं दर्शन करवतात. मग कोणी कोणी घरातल्याच देवाचं दर्शन करवतं किंवा कोणी कोणी बाहेर मंदिरात वगैरे पण जातं. तसंच आम्ही इथल्या जवळच्या एका मंदिरात गेलो, जेथे खूप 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 सुंदर मूर्ती आहेत बऱ्याच देव देवी देवतांच्या. तर हे आमचं नेहमी आम्ही जातो ह्या मंदिरात. तर सगळ्यात आधी राधाला देवाचं दर्शन करून आम्ही आता घरी चाललेलो आहोत आणि आता तिचं खरं अन्नप्राशन सुरू होईल. आणि घरी गेल्या गेल्या सगळ्यात आधी जे सगळे दागिने आहेत <laughs> जे सगळे दागिने आहेत ते ते आम्ही राधाला घालत होतो. आणि ती खूप किरकिर करत होती. मॅडमचा मूड वगैरे आत्ताच गेलेला होता, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं तिला टी व्ही लावून दिला की बाबा चला ही थोडंसं तरी हिचं मन रमेल आणि ही आम्हाला ते सगळं घालून देईल. म्हणजे बा सोन्याच्या बांगड्या असो किंवा तिच्या गळ्यातली चेन असो किंवा तिची पैंजण असो, हे सगळं आम्ही तिला घालून दोघीजणी आम्ही सजवत होतो तिला. ते खूप छान वाटत होतं, ते छुमछुम वाजत होतं. आणि ह्या मोमेंटला मॅडमला ती अंगठी घालत होते आणि तिला असं वाटत होतं, ए काय आहे हे? <laughs> लहान मुलं हे सगळे ना नखरे फक्त आईंचे असतात, त्यांना काही पडलेलं नाहीये. <laughs> तसं तर बघायला गेलं तर राधाचं अन्नप्राशन, राधा सगळं खाते सध्या, पण हा संस्कार फक्त संस्कार करायचा म्हणून आम्ही ह्या नादाला आज लागलो होतो. आणि आम्हाला ह्या वेळेस वेळ भेटला राधाचं अन्नप्राशन करायचा, करू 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 म्हणून. खूप भारी वाटतंय आणि मी पण थोडंसं रेडी झाले, छान वाटतंय. म्हणजे आई पण थोडं एन्जॉय करते अशा मोमेंट्सला. आणि ही राधाची सुंदर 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 आई. <laughs> बघा कसा आईपणाचा ग्लो असा चेहऱ्यावर चमकतोय. <laughs> खरं तर हा क्षण ना सहा महिने झाल्या झाल्याच येतो, पण मी एकटी असल्यामुळे त्याच्यामुळं थोडासा उशीरच झाला तिच्या अन्नप्राशनला. पण ठीक आहे, आज उद्या आज उद्या म्हणता म्हणता हा तो क्षण आलाच. आणि सगळ्यात आधी आता ही तयारी चालू आहे राधाचे पाय धुण्याची. तर छानपैकी गुलाबाच्या पाकळ्या ठेवून त्याच्या त्याच्यावर आता तिचे पाय वगैरे धुणं चालू आहे. आणि पाय धुतल्यावर सगळ्यात आधी त्याला हळदी कुंकू लावून तिची पूजा केली. आणि त्याच्यानंतर म्हणजे ती पाहतच होती की बाबा नेमकं माझ्यासोबत <laughs> नेमकं माझ्यासोबत काय होतंय. खूप छान वाटतात हे छोटे छोटे मोमेंट्स. म्हणजे राधाचंच तर सगळं स्पेशलच केलं आहे आणि तिच्या सगळ्याच गोष्टींचे मी तर व्लॉग बनवून ठेवले आहेत. आणि आता आम्ही जुने व्लॉग बघतो, म्हणजे एक दोन महिन्यापूर्वीचे जरी बघतो ना तरी खूप भारी वाटतं, कारण लेकरं ना दिवसा दिवसाला असे वाढत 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 जातात, ते कधी मोठे होतात ते आपल्याला पण कळत नाही. तर इथं राधाचं औक्षण होत आहे. तर तिची ती आमची इथली सगळ्यात स्पेशल माऊ मावशी तिचं औक्षण करत आहे. मॅडम थोड्या किरकिरच करत आहेत. तर हे आहे राधाचं अन्नप्राशन. आम्ही जास्त काही पदार्थ बनवलेच नाही. तिला जी रोजची ड्रायफ्रूट मखानाची जी ओट्सची जी खीर आवडते आम्ही तीच तेवढीच खीर बनवली. काही काही लोक खूप सारे पदार्थ बनवतात, पाच सहा पदार्थ बनवून बाळाला अन्नप्राशन करवतात, पण आम्ही एकच पदार्थ बनवला, ती खाईल असं. आणि मॅडमला सगळ्यात जास्त ना काय आवडतं तर ते पाणी. <laughs> माझं बाळ ग टचूड, <laughs> तुला जगातली सगळी सुख मिळो. तर आम्ही ह्याच्यावरच फार जोक करत होतो त्यावेळेस की मॅडमला, हां बॅकग्राऊंडला गाणी चालू आहेत बाळाची, त्याच्यामुळं मला हा व्हिडिओ म्यूट करून माझं व्हॉइस ओव्हर टाकावं लागलं. तर हे सगळेच बाळाला भरवत आहेत हळूहळू प्रत्येकजण. आणि हे अशा प्रकारे आमच्या राधाचं अन्नप्राशन चाललंय गोड. आणि हा राधाचा गोड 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 बाबा मस्त दिसतोय सध्या. <laughs> आणि <clears throat> बाबाचं लाडकं लेकरू आणि हा बाबा आणि ही आमची छोटीशी गोड अशी छान फॅमिली. हे आजचे दिवस बघून असं जुने दिवस आठवले कसं वाटत नाही की हा दिवस इतका सुंदर कधीतरी आयुष्यात येईल. हा स्वर्गसुख म्हणतात ना, ते हेच आहे. तर हे आहेत राधाचे काका आणि हा बघा आनंद. राधा किरकिर करते पण मी हसतीये. हा आईपणाचा आनंद म्हटलं तरी पण चालेल. शेवटी आम्ही छानपैकी फोटोज काढले तेवढ्या घाई गडबडीत पण. आणि हा कार्यक्रम उरकायला आम्हाला रात्रीचे नऊ वाजले खरं तर. तर हेच खरं सुख आहे. याशिवाय दुसरं आयुष्यात आनंद मला तरी सध्या वाटत नाही. म्हणजे मी जगात सगळं कमवेन पण हे जे माझं गोंडस गोड बाळ माझ्या कुशीत विसावलंय ना, ती ती सगळ्यात सगळ्यात मोठा खजाना आहे माझ्या आयुष्यातला, सगळ्यात मोठा आनंद आहे. जस्ट अन्नप्राशन झालेलं आहे आणि मॅडम खूप गोंधळ घातलाय, आम्ही खूप गोंधळ घातलाय. म्हणजे इतका गोंधळ घातला, इतका गोंधळ घातलाय की आम्ही रडून रडून असे झालेलो आहोत. आणि पटकन आम्हाला प्लीज मम्मा ड्रेस काढ, फोटो पण काढून दिलेलं नाहीये तिनं. कसा बसा व्लॉग शूट झालेला आहे. तर खूप भारी वाटलं. चला झालंय सगळं. तर अन्नप्राशन हा एक संस्कार सोहळा असतो जो आम्हाला तिच्या सातव्या महिन्यातच करायचा होता, पण ते जमलं नाही. तर आज जमून आलं ते, आज जमून आलं. सॉरी बुबू, जाऊयात आपण. मॅडमनी रोज अजिबात गोंधळ घालत नाही, आज मॅडमनी काही करू दिलेलं नाहीये, एक दोन चार फोटो सुद्धा काढून दिलेले नाहीयेत. मग इथंच ब्लॉग संपतो, ब्लॉगची सांगता करूयात. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहो, मजेत रहो, समाधानी रहो, आनंदी रहो. <laughs> बाय बाय बाय. असंच असतात लेकरं.